नमस्कार, माझ्या Kartik Creation या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण नवीन रेसिपी बघणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल कदाचित, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी नवीन आहे. तर मी सुद्धा ही रेसिपी सुरुवातीला म्हणजे पहिल्यांदाच ट्राय केली, पण खूप छान झाली आणि सगळ्यांना आवडली घरामध्ये. तर आम्ही मार्केटला गेलेलो, तर मोठ्या मार्केटमध्ये ही ब्रोकोलीची भाजी भेटते. शक्यतो छोट्या शॉपमध्ये भाजीचे छोटे छोटे शॉप असतात ना, तिथे नाही भेटत, मोठ्या मार्केटमध्ये भेटते. तर ही एवढी सुंदर अशी ताजी ताजी आणि हिरवीगार भाजी आम्हाला भेटली, तर आम्ही घेऊन आलो. तर सुरुवातीला म्हटलं मुलं वगैरे खातात का नाहीत, तर म्हटलं चला बनवूया. तर बनवल्यानंतर मुलांनी आवडीनं खाल्ली, मग छान वाटलं. म्हणजे आपण केल्यासारखं, म्हणजे आपल्यालासुद्धा छान वाटतं की आपण एवढी आवडीनं आणली, केली, मुलांनी खाल्ली. आणि ह्याच्यामध्ये खूप असे म्हणजे पौष्टिक असे गुणधर्म आहेत. तर ही भाजी नक्कीच तुम्हीसुद्धा ट्राय करा. तर मुलं फ्लावर किंवा कोबीची भाजी खात नाहीत, पण ही भाजी नक्की खातील. एवढी सुंदर ही भाजीची चव किंवा छान लागते चवीला. तर काय करायचं आहे, जसं आपण फ्लावर कट करतो ना, सेम त्याच पद्धतीनं कट करायचं आहे छोटे छोटे पीसमध्ये. त्याचबरोबर गरम पाणी म्हणजे उकळायला ठेवायचं, त्या धुवून घ्यायची सुरुवातीला. त्यामध्ये नंतर आपण मीठ टाकायचं आणि मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. त्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये समजा जंतू वगैरे असतील तर पूर्ण निघून जातात. त्यासाठी गरम पाण्यामध्ये ही भाजी सुरुवातीला छान अशी उकळून घ्यायची आणि नंतर एका चाळणीमध्ये पूर्ण पाणी निथळून काढायचं. त्यानंतर आपल्याला एक कांदा लागणार आहे, टोमॅटो लागणार आहे, हे सर्व कट करून घ्यायचं बारीक. त्यानंतर कढई ठेवायची, कढईवर गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल एक दोन चमचे सोडायचं. तेल गरम झाल्यानंतर कांदा सुरुवातीला छान असा खरपूस रंगावरती भाजून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला टोमॅटोसुद्धा छान असा भाजून घ्यायचा आहे, एकदम छान असा मऊ भाजल्यानंतर, कारण आपली जी ब्रोकोलीची भाजी आहे ती सत्तर ऐंशी टक्के तर ती वाफवलेलीच आहे, त्यामुळे तिला अजिबात वेळ लागत नाही. तर छान असा कांदा टोमॅटो भाजल्यानंतर आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची याच्यामध्ये. त्याचबरोबर चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि आपला लाल तिखट मसाला तो एक चमचा ॲड करायचा. आणि अजून तुम्हाला जर काही मसाले आवडत असतील तर ॲड करू शकता, पण एवढ्या मसाल्यामध्ये सुद्धा खूप सुंदर अशी भाजी तयार झालेली. तर बघू शकता सगळं छान असं फ्राय केल्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी आपण जी ब्रोकोलीची भाजी चाळणीमध्ये नितळायला ठेवलेली ती ॲड करायची आणि आपल्याला झाकण ठेवून त्याचबरोबर हळदसुद्धा ॲड करायचं. हळद ॲड कर केल्यानंतर आपल्याला भाजी ॲड करायची आणि त्याचबरोबर झाकण ठेवायचं. मंद पूर्ण गॅसची फ्लेम आहे ना एकदम मंद करायची, अजिबात फास्ट ठेवायची नाही. फक्त वाफेवरती ही भाजी वाफवली जाते. तर ह्या भाजीला अजिबात वेळ लागत नाही. तर ही भाजी एवढी सुंदर होते ना की एकदा नक्की करा. तर भाजी आपली तयार होत आहे, बघू शकता फायनली.
पाणी वगैरे नंतर काहीसुद्धा ॲड करायचं नाही, फक्त त्या भाजीला पाणी सुटलं जातं, कारण आपण वाफलून घेतलेलं आहे ना उकळत्या पाण्यामध्ये, त्यामुळे ती तिला ऑलरेडी पाणी सुटतं, पाणी टाकायची गरज लागत नाही. तर ही भाजी आपण भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकतो, एवढी सुंदर लागते. तर शेवटी फायनल लुक बघू शकता तुम्ही, एवढा सुंदर आलेला आहे की पाहूनच आपल्याला खाण्याची इच्छा होईल, एवढी सुंदर भाजी तयार झालेली आहे. तर आपला व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून आभार आहे. तर माझ्या घरच्यांना ही भाजी खूप आवडली, तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा.